आज बजेटच्या अधिवेशनामध्ये एक सुंदर योजना आणली, त्याचा उल्लेख मगाशी गुंडू पाटलांनी केला की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वयोगट 21 ते 65, एक विवाहित घरातली किंवा एक अविवाहित मुलगी या दोघींना जुलैपासून 1500 रुपये देणारी रक्षाबंधनापूर्वी तुम्हाला ही भेट मिळावी अशी ही आमची योजना आहे. आणि 2-3 दिवसापासूनच ही भेट तुमच्या खात्यावर यायला सुरू झालेली आहे. आली का नाही पैसे? किती लोकांचे महिलांचे आले तर तो हात वर करा, आणि किती लोकांचे आले नाहीत ते हात वर करा. बरं, तुमचे जे आले नाहीत तुम्हाला फोन आला होता माझा KYC नाही म्हणून, तुम्ही KYC आधार लिंकशी केलेली आहे, बँकेमध्ये गेलता, तुम्हाला कळालं होतं, कळालं नसतं तर अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर किंवा त्या CRP बचत गटाच्या किंवा आमच्या फाउंडेशनमध्ये जाऊन भेट घ्या, त्या बँकेचे जाऊन आधार कार्ड लिंक करा. आज दुपारपर्यंत पैसे आले नाहीत, पैसे येणार नाहीत असं नाही, तर मग तुमचं काय तर चुकलेलं आहे, तुम्ही ताबडतोब आमच्या फाउंडेशन नाव दिलं पाहिजे. आज 7,92,000 याच्यामध्ये जवळ 70% पैसे आलेले आहेत, राहिलेले सगळे पैसे आज मिळाले पाहिजेत असा आमचा आठास आहे. तर मला वाटतं ही लाडकी बहीण योजना अतिशय चांगली आहे. 1,500 आहे. आता विरोधक आम्ही आधी पहिल्यांदा ट्रायल रनमध्ये म्हणजे तुमच्या खात्यावर पैसे येतात का नाही हे बघण्यासाठी वास्तविक आम्ही व्यवस्था केली, नाही तर 1 रुपया टाकायचं आम्ही ठरवलं होतं, पण तो विरोधक म्हटले असते बघा फसवलं बघा, म्हणून आम्ही 3,000 रुपये सरळ पाठवले 2 महिन्याचे. मग आता विरोधक काय म्हणतात, हे निवडणुकीत आता झाल्यानंतर बंद होईल, आता 2 महिन्याचे मिळाले, आता जरी तुम्ही ऑगस्टमध्ये जरी कुणी फॉर्म भरले तरी त्याला जुलैपासूनचे पैसे मिळणार. आता सप्टेंबरला गणपती झाल्याबरोबर आचारसंहितेपूर्वी ऑगस्ट आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2 महिन्याचे पैसे जाणार, 4 महिन्याचे गेले. आता पुढे निवडणुका, मग आता घड्याळ चिन्हासमोर जर खटाखट बटन दाबलं तर ते मिळत राहणार. आणि मुख्यमंत्र्यांनी असं जाहीर केलेलं आहे 1.5 नाही 3,000 रुपये आम्ही देणार. जर सरकारला आता हे पैसे बघा, हे पैसे तुमच्या खात्यावर आले. आता बघा एकूण 9 लाख महिला या जिल्ह्यात येतील. 9 लाख दीड किती झाले, 9 दीड किती झाले, 13.5 कोटी हे महिन्याला येणार. 9 लाख आमचा जास्त अंदाज पकडला, 13 कोटी आहे. मग आता हे काय घरात ठेवणार आहेस? हे सगळं काही बाजारात आणणार, बाजारात आले की पुन्हा तो मालाला त्या दुकानदाराला माल आणावा लागणार, म्हणजे GST भरायला लागणार, म्हणजे आणि आमच्याच पैसा लागणार थोडा त्यातला.
GST आहे का त्याच्यावर? त्याला काय ते GST भरणार तो. आता एक काम करा, नवऱ्याला आणलं स्लिपवर सही करू नका, त्याला मला माझा हक्काचा पैसा आहे, माझ्या लाडक्या भावाने दिलेला आहे. आता थोडं दोन अडचणी त्याच्या आल्या होत्या, त्या काय फारशा नव्हत्या. माझ्याकडे पहिल्यांदा कार्यकर्ते आले, माने साहेब एक 10-20 असे लोक आहेत की त्यांची दोन लग्न, दोन बायका आहेत, त्यांना काय करायचं? म्हणजे नवऱ्याला विचारा लाडकी कोण, तिला देऊन टाका. नंतर दोन मुली आहेत बिनविवाहित, त्याला आता कोण धाकटीला द्यायची की मोठीला द्यायची? ती मोठी सगळ्यात अडचण. आम्ही मंत्रिपद मांडलं होतं की दोन मुलीपर्यंत द्यावं, म्हणजे 46,000 कोटी आत्ताच लागलेले आहेत, ते करायचं झालं तर आणि पैसे लागणार आहेत, म्हणून आम्ही एकच मुलीचा निर्णय घेतला आहे. वाटतं यथावकाश तोही होईल. वाटतं हे किंवा बांधकाम कामगार शिष्यवृत्ती, बांधकाम कामगाराचं अनुदान, ह्या सगळ्या योजना आहेत, संजय गांधी निराधार, ह्याचा फायदा आमची अपेक्षा एवढा आहे की तुम्हाला जे काम करायला लागलं ते मुलाबाळांना करायला लागू नये, म्हणून तुम्ही मुलाबाळांना शिकवा, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी कष्ट करा आणि एक लक्ष द्या, मुलगी आणि मुलगा संध्याकाळी घरात लवकर येतोय का नाही, मोबाईलवर लक्ष ठेवा. हे TV आणि मोबाईल हे फार वाईट आहे आणि तुम्ही एवढं काम चांगलं करा, तुमचा संसार तर सुखी कराच, परंतु तुमच्या मुलामुलींना डॉक्टर, इंजिनियर, फौजदार, मामलेदार, त्यानंतर कलेक्टर, DSP करा. अशा शुभेच्छा या शिरोमणी गोरोबा काका कुमार सामाजिक सांस्कृतिक हॉलच्या उद्घाटनाच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना मी करतो.